वर्धापन दिनानिमित्त भव्य दिव्य जिल्हास्तरीय terav कोकण केसरी बैलगाडा शर्यत पर्व दुसरे गावठी गटाच्या शर्यतीला सुरुवात होते. गावठी गटामध्ये
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा गट क्रमांक गावठीचा एक सुटला. एक मध्ये लढत चालू झाली. सुंदर चार गाड्या, चार गाड्यांचा रणसंग्राम. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला. जोराची लढत चालू आहे. कसा बेया उठतोय बघा.
आणि चारला पियुष घाणेकर.
ए दादा पाच.
मैदानाचा गावठीचा तीन वया तीन धावण्यासाठी सज्ज. श्री भवानी वाघजाईदेवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा गावठीचा तीन सुटण्यासाठी सज्ज झाला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा तीन सुटला. तीन मध्ये लढत चालू झाली. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. तीन गाड्या, तीन गाड्यांचा रणसंग्राम. कसा बेया उठतोय. बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला. दोन गाड्या बाद झाल्या, दोनच पळताय. दोन गाड्या लढत लढत अतिशय सुंदर निर्विवाद वर्चस्व.
एक नंबर गट या ठिकाणी पळतो. एक नंबरच्या गटामधल्या चार गाड्यांमध्ये लढत आहे. एक ला मोहिते, दोन ला शिंदे, तीन ला महाकाली कुंभारली एक्सप्रेस आणि चार ला पियुष घाणेकर. पहिल्या गटातल्या चार गाड्या पळत आहेत. एक ला मोहिते, दोन ला शिंदे, तीन ला महाकाली एक्सप्रेस आणि चार ला घाणेकर.
अतिशय सुंदर लढत.
पडला.
गट क्रमांक एक चा निकाल. तास क्रमांक दोन वर उतरली गाडी रियांश विशाल शिंदे. ही गाडी उजवी झाली. ही गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक असं अभिनंदन आहे. गाड्या सुटल्या. चार सुटला. या मैदानाचा कोण कुठल्या तासांचा पळतोय बघा, लक्ष द्या.
एक ला
बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलाचा आणि त्याचबरोबर
महानंद मोहिते कोळकेवाडी आणि चार ला किरण कदम रामपूर अशा चार गाड्या पळतील गट क्रमांक पाच मध्ये. गाड्या सुटल्या बाजूला आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा गावठीचा पाच सुटला. पाच मध्ये लढत चालू झाली. श्री भवानी वाघजाईदेवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा गावठीचा पाच पळतो. यात पण तसंच आहे. कोण कुठल्या पळतोय. झेंडा उभा राहिलाय.
सात ते बारा वाले, सात ते बारा वाले सहा नंबर गाड्या आल्या पाहिजे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा सहा सुटला. सहा मध्ये लढत चालू झाली. सुंदर चार गाड्या, चार गाड्यांचा रणसंग्राम. ड्रायव्हर बरोबर बैलाचा, बैला बरोबर ड्रायव्हरचा कोच पणाला. श्री भवानी वाघजाईदेवीच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा सहा मध्ये लढत.
या मैदानाचा सात सुटला. श्री भवानी वाघजाई वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या टेरावकरांच्या भव्य आणि दिव्य मैदान.
गेले बाहेर.
या मैदानाचा गावठीचा सात पळतो. एकला रामचंद्र, दोनला अजित वाघे, तीनला मंगेश मोहिते आर्यन तांबिटकर आणि चारला विघ्नेश उसगावकर. लढत दोन गाड्या.
आई
देवानी सुरेश जिथे कुठे असाल आपण समीर तावड्यांना येऊन भेटायचं आहे. ए पाच नंबर तासामध्ये चालणारे व्हा मागे. तासात चाललेली ए काळा शर्ट, ए काळा शर्ट.
सुटली.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा आठ सुटला. एकला हरिरामा डिके, दोनला वैभव सुदर्शन कदम, तीनला वाघदेवी प्रसन्न गिगू गिगू आणि चारला सुरेश वामन शिंदे. चार गाड्या, चार गाड्यांचा रणसंग्राम. ड्रायव्हर बरोबर बैलाचा, बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पणाला.
ही तीन नंबर मारला ना मोरवणार आम्ही दोन सर तेव्हा ती यायची तांबडी नाही याच्यानंतर बारा नंबर.
बैलगाडी मालक लक्षात घ्या, असा कोणीही निकाल देत नाही. गट पळून आला की पहिल्या स्क्रीनवर चेक केला जातो, नंतर या ठिकाणी पंच निकाल आणून देतात.
टाकताय की नाही?
गट क्रमांक नऊच्या गाड्या सोडा. झेंडा पंच गट क्रमांक नऊच्या गाड्या सोडा. अजय साई आपण या ठिकाणी एक घेऊया.
सुटली.
गट गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला नऊ सुटला. नऊ मध्ये लढत चालू झाली. सुंदर चार गाड्या, चार गाड्यांचा रणसंग्राम. वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या टेरवकरांच्या मैदान. या मैदानाचा गट क्रमांक गावठीचा नऊ पळतो. नऊ मध्ये लढत चालू, दोन गाड्या लढत अतिशय सुंदर. एकही गाडी खाली सोडली जाणार नाही. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
सर्किट आहे सर्किट रामू
या मैदानातला
किती नंबर तास?
दोन नंबर, दोन नंबर काळा आणि पांढरा दोन नंबर.
दहा सुटला. दहा मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम.
हवा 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 बनतात आता
बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला. कशी लढत चालव, कसा डोळा उडतोय. लढत अतिशय सुंदर. या मैदानातला गट क्रमांक अकरा सुटला. अकरा मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. एक
झेंडा उभा
एकला दीपक पवार कोपरी, दोनला एक सचिन महादेव, तीनला सागर रवींद्र साळवी आणि चारला भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड शिरवली. पंच रेषेच्या बाहेर या पंच बुवा.
ए छोटा मुलगा, ए निळा टी शर्ट, चला बाहेर चला सगळी.
पंच तुम्ही सगळे जरा मागे या.
गाड्या गावठीचा बारा सुटला. बारा मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर चार गाड्या, चार गाड्यांचा रणसंग्राम. एकला पोकळीचा, दोनला वीर सचिन महादेव, तीनला सावळी आणि चारला लढत चालू. जिगरबाज मैदानी जर बसणारा मर्दानी जॉकी.